नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण एकदम कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यांमध्ये मस्त असं वटाण्याचा भात बनवणार आहोत. सध्या वटाण्याचा सीझन सुरू आहे, तर मस्त असे वटाणे येत आहेत विकायला. तर आज आपण वटाण्याचा भात बनवलेला आहे. चला तर मग पाहूयात. या ठिकाणी गॅसवरती कुकर ठेवला आहे, तेल घालायचं आहे आपल्याला गरम करायला. अंदाजे तीन ते चार चमचे तेल घातले. जिरे मोहरी घालायची आहे फोडणीला. मस्त लागतो हा भात खायला, लहान मुलांना तर खूप आवडतो. त्यानंतर आता इथे मी तमालपत्र घेतलेत, लवंग, काळी मिरी आणि दालचिनी घेतली आहे थोडीशी, ते घालायचं आहे. खूप जास्त नाही घालायचं, एक दोन तीन दोन तीन घेतलेले आहेत मी. त्यानंतर हिरवी मिरची बारीक चिरून घालायची आहे. आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची घाला, कमी जास्त. जर लहान मुलं खात असतील तर तुम्ही एखादी मिरची घातली तरी चालेल. त्यानंतर दोन कांदे घातलेत बारीक चिरून, अशा पद्धतीने उभा चिरायचा आहे कांदा. मस्त असं कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा कांदा आपला गुलाबी रंगाचा झाला की यामध्ये मी लसूण घालते ठेचून. आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, थोडंसं आलं आणि लसूण छान असं तेही आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. यानंतर मी हिंग घालते छोटा अर्धा चमचा. मस्त असं तेलात परतून घेऊयात. आणि आता इथे मी वटाणे सोलून घेतलेले आहेत, ओला वटाणा एक वाटी. तुम्हाला जर आणखी वटाणा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. जितके वटाणे घालतील तेवढा भात छान होतो. इथे मी एक वाटी वटाणा घातला आहे. इथे मी तांदूळ धुवून घेतलेला आहे. तुम्ही गरजेनुसार तांदूळ घ्या. जर तुमचा जर तांदूळ जास्त असेल तर वटाणा जास्त घाला. इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. खूप छान लागतो हा वटाण्याचा भात खायला. दुपारी मुलं शाळेतून आली की त्यांना भूक लागलेली असते, अशा वेळेस असं काहीतरी त्यांना बनवून द्या, मस्त आवडीने खातात. मग या ठिकाणी तांदूळ घालून आपण एक दोन ते तीन मिनटं तांदूळ आणि वाटाणा परतून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे याला. आता आपण अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये तयार होणारा हा वटाणा राईस आहे. खायला तर अप्रतिम लागतो. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आता इथे आपण पाणी घालणार आहोत. गरजेनुसार पाणी घालायचं आहे. पाणी घालताना तुमच्या तांदळानुसार पाणी घाला. बऱ्याच तांदळाला पाणी जास्त लागतं, काही तांदळांना पाणी कमी लागतं, त्यानुसार तुम्ही पाणी घालायचे. खूप जास्त पाणी झालं की भात खूप चिकट होतो. तर मस्त असं उकळी आली पाण्याला की आपण याच्या आता मीडियम गॅसवर दोन ते तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. मस्त असं आपला भात तयार आहे. वाफ काढून दाखवते तुम्हाला आता मी. बघू शकता मस्त असं वटाणा राईस तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा, मुलांनाही खूप आवडेल. मस्त असं आपला मोकळा वटाणा राईस तयार झालेला आहे. खायला तर टेस्ट अप्रतिम लागते. नक्की बनवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.